शहरामध्ये चोरुन गुटखा विक्री करणारा गजाआड, 1,62,482 किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडक कारवाई. कोल्हापूर शहरामध्ये बंदी असलेला गुटखा चोरून विक्री करणाऱ्या इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गजाआड करत त्याच्याकडील 1,62,482 किमतीचा गुटखा व तंबाखूचा साठा जप्त केलाय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुटखा व अवैध अंमली पदार्थांचा साठा विक्री करणाऱ्यांवर तसेच अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकं तयार करून छापेमारी करण्यात आली. रविवार पेठ लक्ष्मीपुरी येथे संशयित इसम शिवराज वसंतराव माळी, वय 55, याच्या राहत्या घरात छापा टाकला असता मोठ्या प्रमाणात विविध कंपनीचा गुटखा, पान मसाला व सुगंधी तंबाखूची पाकिटं आढळून आली. त्याबाबत समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे मुद्देमाल जप्त करून संशयिताला ताब्यात घेण्यात आले. महाराष्ट्र शासनानं गुटखा विक्री व निर्मितीवर बंदी घातली असतानाही आरोपीकडून घरात गुटख्याचा साठा करून विक्री होत असल्याचं स्पष्ट झालंय. जप्त केलेल्या गुटख्याची एकूण किंमत 1,62,482 इतकी आहे. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, राजू कोरे, परशुराम गुजरे, अमित सर्जे, सुरेश पाटील व अरविंद पाटील यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.